नमस्कार, मी प्राध्यापक चंद्रकांत गायकवाड, बहुजन विचार मंच शेटफळे, आपणास Mahatma Jyotiba Phule यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या कार्याचा आढावा घेणार आहे. आपण त्यांच्या मूळ घराण्याविषयी माहिती पाहत असता महात्मा फुले यांचे घराणे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील कटगुण गावचे गोरे आडनाव असणारे त्यांचे पंजोबा कटगुणमध्ये होते. त्यावेळी तेथील कुलकर्ण्याबरोबर संघर्ष झाल्यामुळं त्यांनी त्याचा शिरच्छेद करून आपल्या कुटुंबासहित पुरंदर तालुक्यातील खानवडी या ठिकाणी स्थायिक झाले. तिथून शेटीबा शेटीबांची मुलं गोविंदराव आणि गोविंदराव पेशव्यांच्या काळामध्ये राजवाड्यामध्ये फुले देण्याचे कार्य करीत होते. त्यांच्या फुले येण्यासाठी पेशव्यांनी त्यांना पस्तीस एकर जमीन मांजरी या ठिकाणी दिलेली होती आणि त्यामुळे त्यांचे गोरे आडनाव जाऊन फुले आडनाव पडलेले आपणाला दिसून येते. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये झाला. वास्तविक जन्म झाल्यानंतर त्यांना पंतोजीच्या शाळेमध्ये शिक्षणासाठी ठेवले. अठराशे चौतीस ते अठराशे अडतीस या काळात पंतोजीचे शिक्षण त्यांनी घेतलेले दिसून येते. परंतु शिक्षण घेत असताना काही सनातनी प्रवृत्तीच्या लोकांनी गोविंदरावांचे कान भरले आणि महात्मा फुलेंना शाळेतून काढण्यास प्रवृत्त केले. त्यामुळे फुल्यांची शाळा बंद झाली आणि ते वडिलाबरोबर फुले वेचण्याचे व फुले देण्याचे कार्य करू लागले. परंतु अठराशे चाळीसमध्ये त्यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याबरोबर झाला आणि पुन्हा खान त्यावेळेला जे लिजिट साहेब आणि मिस मिशनरी शाळेमध्ये घालण्यासाठी त्यावेळेला गफार बेग मुन्शी व लिजिट साहेब यांनी त्यांना प्रवृत्त केले आणि त्यांची मिशनरी शाळा सुरू झाली. अठराशे एक्केचाळीस ते सत्तेचाळीसपर्यंत त्यांनी इंग्रजी शिक्षण घेतले आणि हे शिक्षण घेतल्यामुळं त्यांना संपूर्ण जगातील इंग्रजी जे साहित्य आहे ते त्यांना वाचण्यास मिळू लागले आणि त्यामुळे हळूहळू त्यांच्या परिवर त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या लेखकांची त्यांच्यावर हे अशा प्रकारे विचार जडलेले आहेत की त्यामध्ये थॉमस पेन यांचे जे राईट ऑफ मॅन हे जे पुस्तक आहे या पुस्तकातील विचारांचा प्रभाव विशेषतः महात्मा फुले यांच्यावर पडलेला दिसून येतो. तसेच जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे अध्यक्ष यांच्याही विचाराचा प्रभाव आहे.
आणि महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कार्य होते, स्वराज्य निर्मितीचे कार्य, या कार्याचाही प्रभाव महात्मा फुलेंच्या कार्यावर असलेला दिसून येतो. अठराशे सत्तेचाळीसमध्ये त्यांनी वस्ताद लहुजी साळवे यांच्या तालमीत जाऊन आपल्या शरीराचे शारीरिक शिक्षणही घेतलेले दिसून येते. त्याच काळामध्ये अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सदाशिव गोवंडे या ब्राह्मण मित्राच्या वरातीतून जात असताना त्यांना त्या काही भटजी मंडळींनी, ब्राह्मण मंडळींनी त्यांना हाकलून दिले आणि त्यामुळे ते अपमान होऊन जात असताना रस्त्यामध्ये एका झाडाखाली एक अस्पृश्य मनुष्य की ज्याच्या गळ्यामध्ये मडके होते, पाठीला झाडू होता, तो हसायला लागला व महात्मा फुलेंना म्हणायला लागला की तू ब्राह्मणांच्या वरातीत जायला नको होते, त्यामुळं तुझी ही अवस्था झाली. महात्मा फुलेंना वाटले, त्यांनी विचारलं, अरे तुझी अशी अवस्था झाली, माझा साधा अपमान झाला तरी मला वाईट वाटले आणि तुझी अशी अवस्था झाली तर तुला काहीच वाटत नाही. तर त्या अस्पृश्य माणसाने सांगितले की अरे गेल्या जन्माचीही आपल्याला फळं भोगावं लागत आहेत, गेल्या जन्मीचं पाप आता आपण फेडतोय. अशा प्रकारे महात्मा फुल्यांना वाटलं की यांना शिक्षण नाही आणि म्हणून की अशा पद्धतीनं यांना शिक्षण दिलं पाहिजे आणि हा समाज जागृत केला पाहिजे. हा विचार त्या तेव्हापासून महात्मा फुलेंच्या डोक्यात आला आणि त्यांनी प्रथम अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये भिडेवाड्यामध्ये मुलींची शाळा सुरू केली. त्याचबरोबर तिथून पुढं चिपळूणकरवाड्यामध्ये, वेताळपेठेमध्ये अशा प्रकारे एका वर्षात सहा ते सात शाळा सुरू केल्या. परंतु पहिल्या शाळेमध्ये ज्या सहा मुली आल्या होत्या त्यामधल्या चार ब्राह्मण होत्या, एक मराठा व एक धनगर, आणि त्या मुलींचं शिक्षण सुरू झालं. महात्मा फुलेंच्या वडिलांना इतर लोकांनी फुलेंना शाळा काढण्याचं जे कार्य केलेलं होतं ते त्यांना आवडत नव्हतं. त्यामुळे त्यांना फुलेंना सांगितलं की तुम्हाला आम्ही वाळीत टाकू, एक तर फुल्यांचे हे कार्य थांबवा, अन्यथा तुम्हाला या पुण्यामध्ये आम्ही सम समाजातून वाळीत टाकण्याचं कार्य करू. महात्मा फुलेंच्या वडिलांनी फुल्यांना सांगितलं, एक शाळा काढण्याचं कार्य थांबव, अन्यथा तुला घराबाहेर जावं लागेल. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले अंगावरच्या कपड्यासह बाहेर पडले आणि रस्त्याने जात असताना त्यावेळेस उस्मान शेख यानं आपल्या घरी त्यांना आसरा आश्रय दिला आणि महात्मा फुले तिथं राहून शाळेचं कामकाज पाहू लागले. अठराशे एक्कावन्न ते चोपन्न या काळात जवळजवळ अठरा शाळा महात्मा फुलेंनी काढल्या. महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून स्वतः महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, विष्णू मोरेश्वर, धुराजी चांभार, गणू मांग इत्यादी शिक्षक कार्य कर कार्यरत असलेले आपणाला दिसून येते.
या शिक्षणाचा इंग्रज इंग्रजांच्या प्रशासनावर एवढा परिणाम झाला की इंग्रज अधिकारी मेजर कॅन्डी यांनी विश्रामबाग वाड्यामध्ये शिक्षण खात्यामार्फत महात्मा फुले यांचा सत्कार केला. त्यावेळी मुक्ता साळवे या चौथीत असणाऱ्या मुलीनं त्यांच्यापुढं निबंध वाचून दाखवला. त्यामध्ये ती म्हणते, त्या निबंधात म्हणते की आम्हाला ग्रंथ वाचण्याचा अधिकार नाही, लिहिण्याचा अधिकार नाही, हे ईश्वरा आम्हाला तू कळव की आमचा धर्म कोणता ते. अशा पद्धतीनं आम्हाला तुम्ही बक्षीस देऊ नका, चॉकलेट वगैरे कोणतंही गिफ्ट देऊ नका, आम्हाला पुस्तक द्या. अशा प्रकारे मुक्ता साळवे यांनी मेजर कॅन्डी यांच्यासमोर आपले विचार मांडलेले आपल्याला दिसून येतात. महात्मा फुले यांचे कार्य थांबवण्यासाठी त्यांच्यावर दोन मारेकरी पाठवले. सनातनी वृत्तीच्या लोकांनी त्यांना एक हजार रुपयेचे इनाम देऊन की त्यामध्ये दोन मारेकरी जे धोंडीबा कुंभार आणि नामदेव रोडे यांनी रात्रीच्या वेळी महात्मा फुलेंच्या घरावर कुऱ्हाडी घेऊन त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी महात्मा फुले यांनी त्यांचे मत परिवर्तन करून त्यांना आपला शिष्यत्व बनवले. धोंडीबा कुंभार पुढे पंडित झालेला दिसून येतो आणि नामदेव रोडे हा सत्यशोधक समाजाचा पाठीराखा कायमस्वरूपी झालेला आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर अठराशे पंचावन्नमध्ये तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी प्रथम लिहिले आणि महात्मा हे ब्राह्मण कशा पद्धतीनं समाजाची लूट करतायत, समाजाला खोटं सांगतायत हे त्या नाटकात लिहिलेलं आपल्याला दिसून येतं. अठराशे साठमध्ये त्यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणला. त्यामध्ये पुनर्विवाह घडण्यासाठी नर्मदा व रघुनाथ जनार्दन यांचा हा पुनर्विवाह घडवून आणलेला दिसून येतो. अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंधक कायदा बालहत्या प्रतिबंधक सुधारणा करून घडवून आणलेली दिसून येते. काशीबाई नावाची ब्राह्मण मुलगी ज्यावेळेला जीव देण्यासाठी जात होती त्यावेळी तिला थांबवून आपल्या घरी आणले. तिचे बाळंतपण सावित्रीबाईंनी केले आणि तिला झालेला मुलगा तो यशवंत या नावाने महात्मा फुले यांनी पुढं दत्तक घेतलेला आपल्याला दिसून येतो. अठराशे अडुसष्टमध्ये अस्पृश्यासाठी आपल्या घरातील हौद कोला केलेला आपल्याला दिसून येतो. आणि नंतर अठराशे एकोणसत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरील समाधी समाधीचा शोध घेऊन त्या स्वच्छ परिसर स्वच्छ करून पहिली शिवजयंती अठराशे एकोणसत्तरमध्ये महात्मा फुले यांनी सुरू केलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्यावर नऊशे ओळीचा पोवाडा लिहिलेला आपल्याला दिसून येतो. यानंतर अठराशे त्र्याहत्तरमध्ये गुलामगिरी नावाचे जे पुस्तक लिहिलं त्या गुलामगिरी पुस्तकामध्ये ब्राह्मण समाजाने व सनातनी त्या लोकांनी जी अवतार संकल्पना मांडली होती ती कशी खोटी आहे आणि समाजाला कसं गुलाम बनवलं जातं हे हा भाग त्या गुलामगिरी पुस्तकात आहे.
तर हे पुस्तक ज्यावेळेला अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा भारताच्या भारत भेटीवर आले होते त्यावेळी छगन भुजबळ यांनी त्यांना हे पुस्तक दिले, गुलामगिरी पुस्तक दिले. त्यांनी ज्यावेळेला पाहिलं हे पुस्तक त्यांनी अमेरिकेतल्या निग्रो लोकांना, गुलामगिरीविरुद्ध लढणाऱ्या लोकांना अर्पण केलेले आहे. त्यावेळी बराक ओबामा यांनी पुस्तक आज अमेरिकेतील व्हाईट हाऊसमध्ये ठेवलेले आपणाला दिसून येते. त्यानंतर अठराशे पंच्याहत्तर त्र्याहत्तरमध्येच सार्वजनिक सत्यधर्म सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली दिसून येते. हा मानवमुक्तीचा जाहीरनामा असलेला आपणाला दिसून येतो. त्यानंतर अठराशे त्र्याहत्तरमध्ये गुलामगिरीनंतर स्वामी दयानंद सरस्वतीची मिरवणूक काढण्यामध्ये महात्मा फुलेंनी सहभाग घेतलेला दिसून येतो. सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे अठराशे शहात्तर ते ब्याऐंशी या काळात ते कमिशनर म्हणून पुण्याचे इंग्रज सरकारने त्यांना कमिशनर म्हणून नेमलेलं होतं. त्या काळात दुष्काळ पडलेला दिसून येतो आणि या दुष्काळामध्ये त्यांनी अनेक कामं केलेली दिसून येतात. त्यांची कॉन्ट्रॅक्ट कंपनी होती. या कंपनीमार्फत त्यांनी बंड गार्डन येथे नदीवर पूल बांधलेला आहे. मुंबईमध्ये टाइम्स ऑफ इंडियाची इमारत बांधलेली आहे. खडकवासला धरण, कात्रजचा बोगदा अशी कितीतरी कामं त्यांनी या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमार्फत केलेली दिसून येतात. दुष्काळामध्ये त्यांनी धनकवडी या ठिकाणी अन्नछत्र सुरू केलं. गरीब मुलामुलींना मोफत अन्न पुरवठा करण्याचं काम दोन तीन वर्ष या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येतं. अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर कमिशन जे आले होतं त्या कमिशन पुढं महात्मा फुलेंनी साक्ष देऊन या येथील समाजाला प्राथमिक शिक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची मांडणी केलेली दिसून येते. अठराशे त्र्याऐंशीमध्ये शेतकऱ्याचा आसूड, शेतकरी कसा या सावकाराकडून वतनदारांच्याकडून नागवला जात आहे, लूट केली जात आहे, हे त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं दिसून येतं. आणि शेतकऱ्याचा आसूड ग्रंथ प्रकाशनासाठी बडोद्याचे महाराज साईराव गायकवाड यांनी शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक प्रसिद्ध केलं आणि तिथल्या लोकांना तो तो ग्रंथ वाचून दाखवलेला आपल्याला दिसून येतो. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ड्यूक ऑफ कॅनॉट हे भारत भेटीवर आले होते. त्यावेळी त्यांचं स्वागत म महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार होतं. प्रमुख व्यक्तींना निमंत्रण होतं. त्यामध्ये महात्मा फुले अंगावर घोंगडी, तुटकी चप्पल घालून मुंडाशी बांधून गेलेले होते. आणि ज्यावेळेला त्यांनी भाषणाला उभे राहिले आणि अस्खलितपणे इंग्रजीतून भाषण केलं त्यावेळी ते राजपुत्र भारावून गेले आणि त्यांनी फक्त महात्मा फुलेंनी एवढंच इंग्रजीतून त्यांना सांगितलं की तुमच्या आईला व्हिक्टोरिया राणीला एवढाच निरोप द्या की येथील परिस्थिती फार हलाखीची आहे, शेतकऱ्यांचं जीवन कष्टमय आहे, एवढा निरोप फक्त आपल्या तुमच्या आईना किंवा व्हिक्टोरिया राणींना द्या. आणि जाताना कॅनॉटने सांगितलं फुल्यांना की तुमचा निरोप मी निश्चितपणे देईन. शेवटी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्येच अक अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जनतेकडून मुंबई या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात आला. नारायण मेघाजी लोखंडे हे जे कामगार चळवळीचे नेते आहेत त्यांनी हा सत्काराचं नियोजन केलं आणि कोळेवाड्यामध्ये महात्मा फुलेंना महात्मा ही पदवी दिलेली आपल्याला दिसून येते. आणि अठराशे एकोणसत्तरमध्ये त्यांना अर्धांगवायू झाला आणि अर्धांगवायूच्या काळात उजवी बाजू निकामी झाली तरीसुद्धा डाव्या हातानं सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकाचं त्यांनी लेखन केलं. आणि शेवटी अठराशे नव्वद म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदमध्ये महात्मा फुले यांचा मृत्यू झालेला आपणास दिसून येतो. पण त्यांच्या मृत्यूनंतर एक वर्षांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक प्रकाशित झालं.